हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्तच असणार. तर व्हिडिओचा थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल की मी व्हिडिओ कशावर बनवलेला आहे. तर या आहेत माझ्या तीन मुली आणि एक मुलगा आहे मला. तर मी माझ्या मुलींना घरातल्या कुठल्या कुठल्या कामासाठी ट्रेन करते हेच तुम्हाला मी दाखवणार आहे आणि आपण आपल्या मुलांना घरातली कुठली कामं शिकवली पाहिजेत तर याचवर मी माझा व्हिडिओ बनवलेला आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जसं की चहा वगैरे बनवणं, तर आता हा एक कप चहा बनवायचा आहे फक्त. सकाळचा चहा जास्त असतो म्हणून मी तो तिला सांगतही नाही आणि ती सकाळी शाळेत पण असते, तर म्हणून मी तिला संध्याकाळचे जेवढे कामं असतील तेवढेच सांगत असते. तर हा चहा तिचे पप्पा पित नव्हते, पण रोज आता तिला चहा बनवायला यावा म्हणून ते चहा पितात संध्याकाळचा. आणि तो चहा कसाही झाला तरी तो ती छानच आहे असं बोलतात. तर तिला कधीही डिमोटिव्ह करत नाहीत. आणि मला असं वाटतं फ्रेंड्स की आपले मुलं कितीही शिकले किंवा कितीही मोठ्या घरात त्यांचं लग्न झालं आणि कितीही नोकरचाकर जरी असले तरी त्यांना घरातले हे सर्व कामं आलेच पाहिजेत. तर म्हणून मी मी तरी माझ्या मुलींना असे कामं शिकवते घरातले छोटे छोटे. आता जसं की झाडू मारणं, झाडू तर सगळ्यांनाच येत असेल जे साक्षी एवढे असतील. तर साक्षी तेरा वर्षाची आहे, तर तेरा वर्षाच्या मुलींना झाडू तर मारताच येत असेल, पण तो झाडू कसा मारायचा, व्यवस्थित कचरा निघतोय का, क्लीन होतोय का, बेड खालून सोफ्या खालून को कोपऱ्या कोपऱ्यातून कचरा निघतोय का, तर हेच मी सांगत असते तिला. आणि सकाळी आमच्याकडे दीदी येतात झाडू पोछा करायला. मला चौघांचं आवरायचं असतं म्हणून झाडू पोछा करायला येतात दीदी. तर संध्याकाळीच जे जिना वगैरे झाडू मारायचा असतो तर तेच मी साक्षीला सांगत असते आणि ती एकदम नीट क्लीन करते काम आता सांगितल्यावर. तर जसं की आता मला हे बेटर बनवायचं होतं, तर म मला दुसरे कामं होते, तोपर्यंत तिला मी हे मिक्सर लावून दिलं खाली आणि तिला मिक्सर चालवायला पण शिकवलेलं आहे आधीच. तर त्यामुळे तिने एवढं सर्व मे बेटर तयार केले, डोसाचं, इडलीचं आणि चटणी वगैरे सर्व वाटून घेते ती. तर मी तिला गॅस पण चालवायला शिकवलं आहे आणि हे मिक्सर वगैरे इलेक्ट्रिक वस्तू आहेत त्या मी तिला चालवायला शिकवलेल्या आहेत. तर हे बघा, तयार केले तिने बेटर आणि चटणी पण तयार केली आहे.
तर जसं की आता चहाचे भांडे असतील थोडेसे, तर भांडे घासायला सांगितले म्हणून फक्त भांडेच नाही घासायचे, तर क्लीन करायचं पूर्ण किचन, तर तेही तिला मी सांगून ठेवलेलं आहे व्यवस्थित क्लीन करायचं. आणि जे वायपर आहे आपण किचन पुसतो स्कॉच ब्राईटचं, तर तेही व्यवस्थित धुवून वगैरे ठेवायचं. तर हे अशा गोष्टीच मी तिला सांगत असते, तर ती पण आता व्यवस्थित करते. किचन व्हाईट आहे तर दोन वेळा मला साफ करायला लागतं दिवसातून आणि एक वेळा ती करते, तर ते व्यवस्थित मेंटेन राहतं. आता जसं की कपडे वगैरे जर धुतलेले असतील तर ते सुकवायचे कसे, तर मी तेच तिला छोट्या छोट्या टिप्स सांगत असते की कपडे एकदम झटकून सुकत घालायचे किंवा जी स्टँडला धूळ असते ती कपड्याला नाही लागली पाहिजे, जे पांढरे कपडे असतात त्यांना नाही लागली पाहिजे. तर मी अशाच गोष्टी सांगते तिला की पुसून व्यवस्थित स्टँडवर कपडे सुकव किंवा झटकून टाक. आणि जर अगोदर ती असेच कपडे वाळत घालायची, घाईघाईने जायची आणि कपडे सुकत घालवायची. पण जेव्हा मी तिला सांगितलं झटकून घालत जा किंवा पप्पांच्या पांढऱ्या कपड्यांना कुठलाही डाग नाही लागला पाहिजे सुकवताना, तर मग तेव्हा ती व्यवस्थित असे केअरफुली सुकवते कपडे आणि झटकून सुकवते. ते इस्त्री मारायची गरज नाही लागत. आणि जरी इस्त्री मारायला मारायचे कपडे जरी असतील तरी ते डबल काम होतं जर आपण झटकून कपडे नाही टाकले तर. मग अशाच छोट्या छोट्या गोष्टी मी तिला सांगत असते.
आहे ना, अ, मम्मीने मला डाळ बनवायला शिकवली आहे. जर मम्मी कधी घरी नसली ना तर मी डाळ भात बनवून घेते. इझी आहे, तिने शिकवलंय मला, मग कधी कधी मी बनवून घेते.
आणि साक्षीला टमाट्याची चटणी, ठेचा खूप मस्त बनवायला येतो, तर तेही बनवून दाखवशील का एक दिवस?
हा, जर तुम्हाला पाहिजे तर मी बनवेल.
हा टाक, तेल गरम झाले. तर अशा काही गोष्टी साक्षी एकदम इझिली बनवते, मी तिला शिकवून ठेवल्यात. जर मी कधी घरी नसले तर डाळ भात वगैरे ती बनवते आणि खूप मस्त बनवते. हा, असं नाही की तिला बनवायला येत नाही, एकदम मस्त प्रॉपर फोडणी वगैरे देते आणि मस्त बनवते ती डाळ भात. तर आता भात बनवायचा आहे ना, तर हे बघा किती छान डाळ बनवली.
हळूहळू बेलायचं. पीठ लाव आता अजून थोडं, वरच्या साईडला पीठ लाव. चपाती पिठामध्ये डीप कर ना. एक साईडला जास्त जाड नाही करायचं. Very good. इकडे जाड झाली बघ इकडे. बस टाक आता तव्यावर. राहू दे आता, चिटकणार. फास्ट कर गॅस. थांब, लगेच नको पलटी करू. गोल गोल कर ना, बेलनं गोल गोल फिरव लाटणं. लगेच शेकायचं याला. बघ फुगली. पीठ जास्त लावलंस, बाकी सगळं बरोबर आहे. अशी पांढरी नाही करायची, पीठ जास्त नाही लावायचं. राहू दे राहू दे, फास्टच राहू दे, भाजू दे थोडं. काढ आता. तर दोन चपात्याचं पीठ मी तिच्यासाठी ठेवते आणि ह्या दोन चपात्या मी तिला लास्टच्या करायला सांगते. हे आत्ताच मी चालू केलेलं आहे. तर हे माझी आई बोलली होती मला. आणि जसं की आता हे आपापले कपडे व्यवस्थित ठेवायचे, जर कुठलं खेळणे खा खेळायला काढले तेही व्यवस्थित बॉक्समध्ये भरून ठेवायचे. आणि त्या दोघी तर एवढं काय करत नाहीत, आपापले कपडे ठेवत नाहीत, पण हे कामही साक्षीचंच आहे. तर ती त्यांचे कपडे पण व्यवस्थित ठेवते, आपले पण व्यवस्थित ठेवते. मी त्यांना सांगून ठेवलेलं आहे की जे तुम्हाला कपडे येत नसतील ते साईडला काढा. तर मी एक महिन्यातून एकदा फक्त त्यांचे कपडे वगैरे नीट करते, कपाट वगैरे सेट करते, नाहीतर बाकी रोज त्यात त्यांचं करतात. आणि शाळेचे कपडे वगैरे रात्री काढून ठेवायचे, टाईमटेबलनुसार बॅग भरायची, तर हे सगळं कामं माझ्या मुली करतात आणि त्या मला खूप सारी हेल्प करतात हे सगळे कामं करून. तर फ्रेंड्स, हेच होता माझा व्हिडिओ आजचा. तर मला असं वाटते जर लहान असतानाच आपण यांना अशा सवयी लावल्या तर मोठ्या झाल्यावर त्यांना त्या अडचणी येणार नाहीत. तर फक्त मी विवांचंच जे आहे ते सर्व रेडी करते. तो खूप लहान आहे आणि वेण्या वगैरे यांच्या घालते, बाकी सर्व त्या सकाळची पण तयारी करतात. डब्बा वगैरे मला करावा लागतो फक्त, आणि नाहीतर मग त्या स्वतः आंघोळ करून कपडे वगैरे घालून रेडी असतात. तर त्या खूप हेल्प करतात, मी असं त्यांना ट्रेन करते. तर फ्रेंड्स, I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि जर का आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye friends, take care.